जे चाललं आहे ते श्रद्धेने रेटा. जगण्यातले अनुभव जितके खोल होत जातात, तसे स्वभावातले, शरीरातले आणि मनातले लेयर गळून पडायला सुरुवात होते. आयुष्याची परिपक्वता माणसाला सगळं काही सोडायला लावते. तारुण्यातील वासना, उमेदीच्या काळातील पैसा आणि मान, हळूहळू सगळ्यावरची पकड सैल होत जाते. म्हणजे बहुतांशी होताना दिसत असते. तुम्ही पाहाल, थोड्या वर्षापूर्वी अत्यंत महत्त्वाची वाटणारी गोष्ट आज तितकीशी महत्त्वाची वाटत नाही. जुन्या शपथा, वचन आज आठवली की कधी कधी हसायला येतं. मी त्याच्या किंवा तिच्याशिवाय जगूच शकणार नाही असं म्हणणारी व्यक्ती आज चुकून कुठेतरी दिसली तरी जे झालं ते चांगल्यासाठीच झालं असंच वाटतं. हुकलेलं प्रमोशन, जमिनीची कोर्टात चाललेली केस, भावकीचं भांडण, ऑफिसमधलं सायलेन्स अफेअर असल्या सगळ्या जखमांची धार हळूहळू कमी होतच जाते. मुळात माणसाला जन्मच मिळाला आहे तो वैराग्य अनुभवण्यासाठी. प्रकृती ह्या ना त्या मार्गाने तुम्हाला तिथे नेऊनच टाकते. कुणावर किंवा कशावरही मन भाळणं किंवा कुणापासून किंवा कशापासून तरी दूर जाणं हे जर असं सहज माणसाला जमलं असतं तर मग ह्या जगात अडचणी राहिल्याच नसत्या. तुम्ही अजून ह्या अनुभवापासून दूर असाल तर उगाच ऊर बडवून धावू नका. आयुष्याची क्षणभंगुरता अनुभवल्याशिवाय ही धावण्यातून नाही तर थांबण्यातूनच प्रचितीस येते. तुमची वेळही येणार. थोडा दम धरा, थोडी कळ सोसा आणि जे चाललं आहे ते यथाशक्ती आनंदाने रेटत राहा.